नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदीच न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी आज पुण्यातील मार्केट यार्ड येथील डॉयस प्लॉट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पुलाजवळ असणाऱ्या कॅनॉलजवळ आग लागली आणि तात्काळ फायर ब्रिगेडने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळालंय आगीचे लोळ स्वारगेट येथील स्थानकापर्यंत दिसत असल्याने आणि मोठ्या प्रमाणात रहिवासी एरिया असून नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण तयार झालं होतं आणी आणी त्याम दे असा आग आटोक्यात आणलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा आणि त्यामध्ये केमिकलयुक्त रसायन पडल्यामुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आग आटोक्यात आणल्यानंतर येथील नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतलेला आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा सर ही जी काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुलाजवळ जी आता मोठी आग लागली होती त्याबद्दल काय सांगणार सर सदर आपल्याला आता इथनं कॉल आला की कचऱ्याला मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे तर घटनास्थळी आमची गाडी पोहोचल्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं की कचरा तर होताच पण त्याबरोबर तिथं काही केमिकल किंवा ऑइल वगैरे बी सांडलेलं होतं त्यामुळं एवढं मो मोठ्या प्रमाणात इथं आग लागलेली तर आमची गाडी आल्याच्यानंतर पहिली प्रतिक्रिया म्हणजे आम्ही त्याला कुलिंग केलं पूर्णपणे आग विझवली पाणीचा मारा करून आणि त्यानंतर आत्ता परिसर कुलिंग केला आणि पूर्णपणे आग विझून इथला धोका आम्ही दूर केलेला आहे आशे ले ले। पर, पर पर था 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 आता इथं कुठल्याही धोका नसल्यामुळे आम्ही अशी खात्री केलेली आहे आणि आता इथं आम्ही परत परती परत चाललेलो आहोत तुम्ही पुढे इकडं तर थांबून कॅस्टिंग ऑप म्हणजे कोलंड ऑपरेशन करणार आहे का झालेले सगळं आता पूर्णपणे आम्ही चेक केल्याच्या नंतर असं माहिती पडलं की तिथं थोड्या प्रमाणात वाईल होता आणि कचरा बी लोकांनी नागरिकांनी टाकल्यामुळं तिथं चेका कुणीतरी अन्यत व्यक्तीने पेटवला असायची शक्यता असेल तर आता आम्ही ते पूर्ण विजवलेले आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे अशी काही धोक्याची तिथं काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामुळं आता आम्ही इथं जाणार आहे आता Okay, thank you very much sir.